पण सगळ्यात जास्त डेस्टिनीने एप्रिल फूल केलंय ते म्हणजे माझ्या नचिकेतला. आणि ते काय आले माकड आणि त्यांना पा ध्रुवीन बोलवतोय. हे पाय माकड साठी एक नवीन खेळणं काढलंय, तर हे अशा प्रकारचं आहे. Hello everyone, good morning. तर ध्रुवींची आणि माझी सकाळ झाली इकडं. तर बघा अशी रडत झाली आज सकाळ, कारण की त्याचं म्हणणं आहे की खाली मी उतरणार नाही मम्मा, असंच करावं दे मला कडीवर. आता बघू कडीवर बसून बसून किती कामं करू देतो. चला आता जातो खाली आणि स्वयंपाक करते. सगळं आवरून झालं आमचं, फ्रेश फ्रेश झालं, फक्त ध्रुवींची आंघोळ राहिली. तर चला आपण स्वयंपाक करू ध्रुवींसोबत. आज काहीतरी वेगळ्याच मूडमध्ये, आज त्याला उतरायचं नाहीये आणि असा बसलेला आहे. बघितलं किती क्यूट रडतो. इकडं पहा नचिकेत नाश्ता करताय
चूतिया साला.
आणि आम्ही असे नाश्ता करतोय. हे उतरत नाही महान राजे आज. आमच्या इथे आले माकड आणि त्यांना पा ध्रुवीन बोलवतोय. हे पाय माकड, माकड त्याच्या बेबी सोबत आहे. हे पहा. आणि हा ध्रुवीन, ध्रुवीन इकडं बघ. हे बघा किती जवळ आहे. घाबरत नाही तो, कोणत्याच प्राण्यांना घाबरत नाही, फक्त माणसांना घाबरतो. घाबरतो म्हणजे त्याला जायचं नसतं माणसांकडे, त्याला माहिती आहे प्राणी आपल्याला काय घेणार नाही. हे पहा. आणि नचिकेत इकडे. हे पहा माकडला सीताफळ भेटलंय आणि ते पहा किती छान खात आहे. मग झालाय. तर आज मी केली मठाची डाळ, अशी साधीवालीच केली आहे. त्याच्यानंतर इकडं केली आहे पत्ताकोबीची भाजी. तर इकडं आता नचिकेतचा टिफिन बांधून घेते.
Two thousand years later.
हे बघा ध्रुवीन काय करतोय, हे कार्टून तो पेन तोंडात घालतोय. त्याची रिफिल काढून घेतली आहे कारण की तो काही देत नाहीये, त्याला खायचाच आहे तो pen. Dhruvin come here baby, Dhruvin baby come here, what are you doing baby?
शशा बघितलं ना कसा बोलतो. Please Dhruvin, please please baby, what are you doing, what are you doing. ध्रुवींची ही वेळ असते गार्डनमध्ये फिरायला जायची. बघते आता त्याचे आजोबा खाली आहेत का, आणि असतीलच, रोज असतात ते, परंतु कधी कधी ते बाहेर कामांमध्येही चालले जातात. तर मग मी पण त्याला गार्डनला फिरायला घेऊन जाते, कारण की बेबीचं रुटीन आम्ही कधीच तोडत नाही, मग त्याचं चिडचिड होते आणि तेवढाच वेळ त्याला दोन गोष्टी बघायला भेटतात, त्याला दोन गोष्टी शिकतो. म्हणून सकाळी गार्डनचे चक्कर आणि संध्याकाळी गार्डनमध्ये चक्कर मारायला नेहमीच नेतो. तर चला मग आता मी त्याला रेडी करून घेते, शूज वगैरे घालून, आणि मग जातो आम्ही गार्डनला.
Two thousand years later.
तर आज आहे एक एप्रिल आणि त्यामुळे सगळ्यांचा एप्रिल फूल असतो, परंतु आम्ही तर घरीच होतो, आमचा काही एप्रिल फूल बिल काही नव्हतं. पण सगळ्यात जास्त डेस्टिनीने एप्रिल फूल केलं आहे ते म्हणजे माझ्या नचिकेतला, आणि ते काय काय केलेलं आहे ते नक्कीच त्यांच्या शब्दात ते सांगते.
नाही, मी नाही सांगत. सकाळचं किती एप्रिल फुल झालं, मी नाही सांगत.
तर मी म्हणजे मला दोन तीन जे आठवते मी सांगते की सकाळी तुम्ही ऑफिसला गेले, कामाला सुट्टी घेऊन घेतली, म्हणजे मालक ऑफिसला गेले आणि कामाला एप्रिल फुल करून दिला त्यांना की येत नाही कामावर. तर आता आता हे करतोय, ठीक आहे ना, ठीक आहे, नाही करायचं आहे आम्हाला, नंतर सांगते. तर आता नचिकेत ध्रुवींला घेऊन गेले खाली, का तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की त्याच्यानंतर दुपारी असं झालं की मी ध्रुवींला झोपवत होती आणि मला झोप लागून गेली. तर नचिकेत आले होते आणि मी आम्ही कसं करतो म्हणजे इकडं ऊन येतं ना इकडच्या साईडने सगळं, तर मी हा दरवाजा लावून ए सी लावून घेतो, कारण की ध्रुवींला उन्हाची धप वगैरे लागायला नको, आणि सेकंड शेजारचा जो रूम आहे तो उघडा ठेवतो. तर तिकडून नचिकेत येतात, पण आज नेमका तो दरवाजा कडी लावलेला होता आणि मी झोपून गेलेली होती. नचिकेतने अर्धा तास वेट केला की अजून का उघडत नाही, अजून का उघडत नाही. तर असं त्यांचं परत सेकंड दुसऱ्यांदा एप्रिल फुल होऊन गेलं. त्यानंतर तिसऱ्यांदा म्हणजे ते गेले बाहेर पेट्रोल टाकायला टू व्हीलरमध्ये, आणि नेहमीच ते यू पी आयने पेमेंट करता, परंतु आज यू पी आय नेमकं चालत नव्हतं आणि कॅश बिलकुल कॅरी नव्हती केलेली. तर पेट्रोल पंपवर ही त्यांचा एप्रिल फूल झाला की आज यू पी आय चालत नाही, आता पेमेंट कसं करायचं. पण लकीली एक न ओळखवाले नातेवाईक आमचे भेटले आणि तिथून त्यांच्याकडनं पैसे घेऊन मग त्यांना देऊन टाकले. तर आणि चौथं एप्रिल फूल असं झालं की त्यांचे ऑनलाईन जी पेमेंट करायची होती, ऑनलाईन कॅश जरा जास्त होती, तर ती पण अटकून गेली आणि ती रिफंड होत नाही अजून. ती जरा वर्किंग डे तीन चार दिवसांनी रिफंड होणार आहे, ते पण एक पैसे अटकलेच. त्याच्यानंतर पाचवं असं झालं की आता जे बाहेर गेले होते तर पार्सल आणायला काहीतरी खाण्याचं, नेमकं ते गेले आणि ते संपून गेलं. म्हणजे आज सकाळपासून त्यांच्या मागे डेस्टिनीने हात धुवून लागलेली आहे की कधीही या माणसाचा टेम्पर हाय होतो आणि कधी संताप करतो. पण नचिकेतने पूर्ण कामली सगळं हँडल केलं. अर्धा तास मी त्यांना वेट करवला इकडं रूम घरात येण्यासाठी, तरी पण त्यांनी खूप कामली मला हँडल केलं आणि मला समजून घेतलं, संताप काहीच केला नाही. तर आज सिरियसली सांगते, आजचा दिवस खूप खूप भंगार होता नचिकेतसाठी. म्हणून मी हे शूट करते की त्यांना आठवण राहायला पाहिजे की असाही दिवस होता जीवनात की त्या दिवशी खूप खूप संताप करत होती, नॅचरली खूप संताप होत होता, परंतु संताप केला नाही तुम्ही आणि खरंच खूप कामली सगळं काही हँडल केलं. आणि आजचा झाले रात्र, आता अगदी दहा वाजलेत, दिवस आता संपण्यात आहे, म्हणजे रात्रच झाली, तरीही त्यांचं एप्रिल फुल आता लास्ट लास्टला झालं आणि तरी म्हटलं चला शूट करून घेऊ. तर चला, तो ध्रुवीन गेलाय खाली आणि त्याची किरकिर नको व्हायला, त्याआधी मी जाते. ध्रुवींसाठी एक नवीन खेळणं काढलं आहे, तर हे अशा प्रकारचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर. तर हे बघा, असं खेळतंय माझं कार्टून आज. याच्यातून याच्यात टाकतोय, याच्यातून याच्यात टाकतोय. एवढं शेप आहे त्याला, शेप वाईज टाकायचं आहे. असं समजा आता हे स्टार आहे तर ह्या स्टारला त्यातून टाकायचं आहे. परंतु हे अठरा महिन्याच्या बाळांसाठी आहे, पण ते आम्ही आधीच मागवलं त्यामुळे तेवढं त्याला येत नाही शेपमध्ये टाकायला. तर तो अशा प्रकारे फक्त खाली करतो भरतो, खाली करतो भरतो, पण चांगलं आहे ते पण. थोडंसं त्याचं टाईम टाईमपास होतो आणि त्याला खेळायला आणि त्याच्याबरोबर त्याला काही ना काही समजायला भेटतंय किंवा त्याला एंटरटेन वाटते. हे बघा, अशा पद्धतीने ध्रुवीन खेळतोय त्या खेळण्यासोबत. अशी छान छान नवीन नवीन खेळणे मी मागवली आहेत आणि अजून सुंदर सुंदर मी त्याला बुक मागवली आहेत, ज्याच्याकरून त्याला एक इंट्रोडक्शन व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टींचं. तर तुम्हाला ते पण मी शेअर करेलच, जसं काय काय ऑर्डर केलेलं असेल तर. चला मग खेळतो आम्ही आता.
तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये उद्याच. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेअरही करा, म्हणजे जेणेकरून अजून लोकांना आपले व्लॉग माहिती पडतील. तर चला मग, बाय बाय.